अंबाजोगाई शहर व परिसरात के एस बी एल ग्रुपनं हजारो सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या स्वप्नातील घर, प्लॉट, फ्लॅट, गाळे उपलब्ध करून दिले आहेत. हा ग्रुप केवळ अंबाजोगाईतच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात उत्कृष्ट अशी सेवा देत आहे. पारदर्शकता आणि गुणवत्ता जोपासत हा समूह गगनभरारी घेत आहे. शेपवाडी परिसरात आणि अंबाजोगाई शहराजवळ चाळीस एकरच्या विस्तीर्ण प्रांगणात सटवाजी ड्रीम सिटी प्रकल्प उभारला आहे. या प्रकल्पात ग्राहकांना प्लॉट पाहिजे असेल तर प्लॉट, रो हाऊस पाहिजे असेल तर रो हाऊस, फ्लॅट हवा असेल तर फ्लॅट आणि व्यवसायासाठी गाळा हवा असेल तर गाळा उपलब्ध करून दिला जात आहे. सामान्य माणसाला स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करता यावं यासाठी विविध योजना, बँकेच्या लोनसाठी लागणारं सहकार्य किंवा प्रशासकीय पातळीवर कसलीही अडचण येऊ दिली जात नाही. यासाठी तत्परतेनं काम करणारा समूह म्हणजेच के एस बी एल अशी ओळख बनली आहे. सटवाजी ड्रीम सिटी अंतर्गत असलेल्या परिसरात इंद्रायणी हाईट्स चा टू बी एच के व three B H K flat प्रकल्पाचा शुभारंभ आणि श्री गणेश महादेव मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी मोठ्या हर्षोल्लासात पार पडला. या निमित्तानं महाराष्ट्रातील प्रख्यात आणि विनोदाचार्य कीर्तनकार हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांची कीर्तन सेवा पार पडली. हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांच्या कीर्तनानं उपस्थितांना जीवन जगण्याचा बोध आणि वास्तविकता लक्षात आणून दिली. कीर्तन सेवेनंतर उपस्थित हजारोंच्या समुदायानं महाप्रसादाचा लाभ घेतला. तर हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे व उपस्थित भाविक भक्तांचं स्वागत के एस बी एल ग्रुपचे प्रमुख संचालक नामदार समीर काझी, अतुल संघाणी, शकील बागवान व अनंतदादा लोमटे आणि शेख परिवार यांच्या वतीनं विष्णुपंत शेप, सतीश शेप व इतरांनी केलं. या कार्यक्रमासाठी अंबाजोगाई शहर व पंचक्रोशीतून हजारो भाविक भक्त, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बसा आता, बसा, ऐका, बसा शांत. हॅलो. पाय माझे चित्ते वाचे वदता शिवनाम, तयान बाधे क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचा भेव, वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम.
कंठी कौतुम पाळे विराजित, कंठी कौतुमाळे विराजित, तुळशी हार गळा.
धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, शिवा देखता प्रत्यक्ष, शिवा देखता शिवदत्ता शिवना.